भोसे येथे बदलापूर घटनेच्या निषेधार्थ घोषणा देऊन मोर्चा काढण्यात आला. यावेळी अखिल भारतीय कुणबी मराठा महासंघ महाराष्ट्र राज्य सांगली जिल्हा अध्यक्षा सौ अनिता कदम, माजी जिल्हा परिषद सांगली अध्यक्षा सौ कांचना पाटील, पोलीस पाटील सौ शोभा कदम, पश्चिम भाग सोसायटी संचालक सौ अश्विनी खोत आणि सर्व महिला यांनी ग्रामपंचायत भोसे माननीय सरपंच परिसनाथ चौगले यांना निवेदन देण्यात आले. निवेदन स्वीकारताना ग्रामपंचायत सदस्य सौ सीमा जगदाळे, श्रीमती विद्या ओवाळे, सी आर पी सौ त्रिशाला कवठेकर, सौ माननीय रमेश कदम आणि सर्व महिला पदाधिकारी, महिला भगिनी बहुसंख्येने उपस्थित होत्या. महिलांनी अत्याचार नराधमांना फाशीची शिक्षा झालीच पाहिजे अशा घोषणा देऊन मोर्चा काढला. आमचे हक्क सरकारपर्यंत पोचले पाहिजे अशी मागणी करण्यात आली. चार वर्षाच्या बालिकेवर जो अत्याचार झाला आहे त्या चिमुकलीला न्याय मिळालाच पाहिजे म्हणून निवेदन सादर करण्यात आले. ह्या बातमीचा आढावा घेतला आहे सिटी इंडिया मराठी न्यूज संपादक श्री तुकाराम सुतार यांनी.